चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
वा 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 वा, आई शपथ काय सांगायचं तुला. वा
आबा, तुम्हाला सांगायचं राहिलं, आबा आहेत ना झोपेतच बडबडत होते.
तुला सांगतो सपना, आबाच्या सपनात नक्कीच एखादी बाई आली असणार.
आता कसं वाटतंय?
हा कसं वाटतंय काय सांगावं तुला, इतकं बरं वाटतंय ना.
आता आपल्याला शेतात असं ऊसात यावं लागते पाणी द्यायला.
बरोबर.
जर चुकून पुढून बिबट्या आला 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 बरोबर घाबरायचं नाही, काय नाही काय नाही, या असं उभं राहायचं, असं डोळ्यात डोळं बघायचं बिबट्याकडे, असं ते आपल्याकडे बघतोय, आपण त्याकडे बघायचं, ते आपल्याकडे बघतोय, आपण त्याकडे बघायचं.
राहिलो, बघतोय, ते बघतोय, पुढे काय आहे का नाही?
अहो ऐकलं का? झाली का भांडी?
अगं बायको एकदम चकाचक भांडे घासते मी, तू थांब जरा. अरे आता किती बी समर येऊ द्या त्यांना एकटा बास. आहा आहा, किती बी समर येऊ द्या त्यांना एकटा बास.
बास झालं का न?
माझ्याकडे एवढं अर्जंट काय काम आहे तुमचं?
अरे सदा, पाठीमागे नाही तुझ्या भोक पडलं होतं.
कुठं?
आणि ते हृदयाला नाही का, हृदयाला काय ते झालं?
अच्छा ते हृदयाला. अहो आबा, ते हृदयाला होल पडलं तर होल म्हणतात, होल.
अरे होल नाही तर भोक एकच झालं ना.
तसं नाही आबा, तुम्हाला सांगतो, होल छोट राहत, बॉक मोठं राहत आबा.
दिवसभर लोक आहेत ना रानात असतात.
हा हा.
आणि दिवस मावळ तर लोक कुठं जातात? घरी जातात.
घरी जातात.
मग शेत सगळे मोकळी पडते. अशा वेळेस तुला आणि मला बघायला इथं रानात कोणीच म्हणून दिवस मावळताच यावं लागतं.
कोणीच नसतं,
अशी गोष्ट आहे.
अहो हे बघा, स द मा.
सदमा?
हा.
हे कोणाचं नाव आहे?
अहो ते नाही का आजकाल फॅशन निघालीये, ते विराट आणि अनुष्काला एकत्र करून विरुष्का म्हणतात.
अच्छा.
तसं सदाचं सदा आणि मंजुळाचं म.
तुझ्या बायकोला माझ्या बंगल्यावर पाठव. अरे म्हणजे कामासाठी पाठव. आहे आमच्याकडे स्वयंपाकासाठी एखादी बाई पाहिजे.
अय्या असे म्हणले आबा.
जाशील का तू?
जाईल ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
जरा जपू ना, म्हणजे तुला माहिती आपलं सांगितलं बरं. आबा कसा आहे?
नाही मी तिचं कानावर
त्यात तुझी बायको त्याच्या इथं घर कामाला, हा घरकाम करता करता आबा नको ते काम नाही केलं म्हणजे बरं व्हायचं.
मला नाही येत फरशी पुसायला.
तुला येत नाही अजिबात फरशी पुसता?
नाही येत. तुम्ही करून दाखवा ना.
म्हणजे मी करून दाखवू? अरे वा वा वा, जमेल मग तुला. हे बघ, हे कापड गेलं, हे असं करायचं पाण्याने. हे बघ, पिळलं का नाही? आता ही बाजी इकडे सारायची आणि लगेच सुरुवात करायची पुसायला. हे बघ, हा हा हा,
पाठ दुखतीये
आता? नाही पाठ कुठे दुखतीये? पाठ अजिबात हो, इथं राहिलं. हो हो, इथं राहिलं नाही का ते? हा हा, खरे खरे खरे.
काय करताय आबा?
हा.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.